स्वर्ग नरक आहे का आपल्याकडे? नाही. आपण मेल्यावर स्वर्गात जाणार आहे का? स्वर्ग इथंच आहे. धम्माचरण केलं का आपलं जीवन सुखमय मंगलमय झालं म्हणजे आपण स्वर्गातच आहे. आपल्याला कुठलाच त्रास नाही. आपण आता सध्या स्वर्गातच आहे, कारण आपण धम्माच्या मार्गावर चाललोय. भगवान बुद्धांचं वाक्य आहे, मी मार्गदाता आहे, मोक्षदाता नाही. आम्ही पण मार्गच दाखवतो, आम्ही काही करत नाही. तुमच्या ऐवजी आम्ही शीलपालन केलं तर तुमचा उद्धार होणार आहे का? तुमचं तुम्हालाच करायचं आहे. आता दीप भव, हे आपल्याला माहिती पाहिजे. आणि ते अनात्म दुःख त्यात सांगितलंय ना, आत्मा नाही, दुःख आहे. सगळ्यात पहिले दुःखाचा स्वीकार कोणी केला असेल तर भगवान बुद्धांनी. सगळ्यांनी सुखाचा मार्ग दाखवला, हे केलं तर तुम्हाला सुख लाभेल, ते केलं तर सुख लाभेल. भगवान बुद्धांनी पहिलं सत्य कुठलं स्वीकारलं? जगात दुःख आहे. सुख हे राई एवढं, दुःख हे पर्वता एवढं असतंय, पण त्याचा स्वीकार करा, दुःखानंतर सुख येणार आहे, दिवसामागून रात्र येणार आहे. मग हे आपल्याला कळलं पाहिजे. आत्मा नाहीये. कुणी बघितलंय आत्मा? किती जण आपण मैतीला वगैरे गेलोय, गेल्या उडताना दिसला आकाशात वगैरे, इथून तिथं दुसऱ्या शरीरात प्रवेश केलेला दिसलाय? काहीच नाही. कोण दवाखान्यात कामाला असलं किती पोस्टमार्टम काय काय होतात, सगळे अवयव दिसतात आतलं. मग हे दिसले का आत्मा? नाही, कोणालाच दिसलेला नाहीये. म्हणून ते आपण मान्य करायचं नाहीये, आपल्याकडं ते नाहीच आहे. आणि त्याचा स्वीकार केलाय भगवंतांनी. पहिलंच सांगितले सगळं आणि ते परिवर्तनशील आहे. थोड्या वेळापूर्वी आपण कुठं होतो? घरी. आता इथं कुठे? आता ऊन पडले, थोड्या वेळाने काय होईल माहीत नाही. आणि ते सगळं क्षणाक्षणाला बदलते. आपण आधी आईच्या पोटात बाळ आलो, मग मोठं झालो, म्हातारं होणार आहे, मग संपणार आहे. ह्याचा स्वीकार करायचा आहे, मृत्यूचा स्वीकार. जिथं जन्म आलाय तिथं मृत्यू येणारच. त्याचा स्वीकार एकदा केला आणि माणूस मग घाबरत नाही. एकाच गोष्टीला घाबरतं, कशाला? मृत्यूला. दुसऱ्यांचे सगळ्यांचे याला जाऊ आपण, आपलं काय व्हायचं, पहिली भीती हे माहिती आहे. तर आपल्याला भीती घातली आहे सगळ्या गोष्टीची. हे केलं नाही तर हे होणार. धम्मात भीतीला स्थान नाही तर नीतीला स्थान आहे. पंचशील आचरण करणं हा माणसाचा मापदंड आहे. ह्याच्यावरनं ओळखला जातो हा माणूस, हा व्यक्ती कसा आहे. त्याच्यानंतर पुढचं वैशिष्ट्य काय आहे? मानवता. माणसानी माणसाशी माणसासारखं वागावं, हेच धम्माची शिकवण आहे. कोण कमी आहे कोण जास्त आहे याच्याकडं बघायचं नाही. भगवान बुद्धांनी आजारी भिकूची सेवा केली, करुणा पारमिता. माणसाने माणसं कोण मोठा आहे का? ते म्हटले असते मी संघनायक आहे, एवढा मोठा संघ आहे, मी कशाला भंतेंच्या घाण साफ करू, कशाला आंघोळ, असं म्हटले असते तर प्रत्येकाने कधीच किळस करू नये.